त्या निराधार वृद्ध माऊलीची अखेर घरवापसी. आईचा चांगला सांभाळ करू असे दिले पत्र. Mehkar तालुक्यातील एका गावातील वृद्ध माऊली, त्यांना चार अपत्य, दोन मुलं दोन मुली असून ते आपल्या जन्मदात्या आईचा सांभाळ करीत नव्हते. त्यांच्याकडे दहा एकर शेती होती. ती शेती तिने दोन्ही मुलांना वाटून दिली. त्यानंतर मुलांनी त्या वृद्ध माऊलीला घराबाहेर काढून दिले होते. ती Mehkarला आली. तिची भेट सामाजिक कार्यकर्त्या सौ जयाताई जयधे व दशरथ वाघ व चिखली येथील आंबेडकरी चळवळीचे निस्वार्थ सामाजिक काम करणारे भाई विजयकांत गवई यांच्याशी झाली. त्यांच्या माध्यमातून तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकरचे संचालक प्रशांत डोंगरदिवे यांनी त्या निराधार वृद्ध माऊलीची जबाबदारी स्वीकारली. परंतु या वृद्ध माऊलीची बातमी प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध होताच तिच्या मुलांनी वृद्धाश्रमात धाव घेतली व आईची क्षमायाचना करून नीट सांभाळ करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर वृद्धाश्रमाच्या वतीने संचालक प्रशांत डोंगरदिवे, रुपाली डोंगरदिवे, सामाजिक कार्यकर्ते अशोक काळे पाटील यांनी दोन्ही मुलांचे समुपदेशन करून त्यांची लेखी पत्र घेण्यात आले. तिला घेण्यासाठी मुलं आले तेव्हा त्यांना पाहताच आईचे आनंदाश्रू थांबत नव्हते. तिला खूप आनंद झाला. तिने मुलांसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार त्या वृद्ध माऊलीला तिच्या मुलांसोबत स्वगृही रवाना करण्यात आले. आजही असे अनेक निराधार वृद्ध आहेत, परंतु त्यांना वृद्धाश्रमाची माहिती नसल्याने ते आजही भटकंती करीत आहे. असे निराधार वृद्ध आजी आजोबा, विधवा, घटस्फोटित महिला व अनाथ बालके कुठेही निदर्शनास आल्यास कृपया आपल्याशी संपर्क करावा असे आवाहन मानव सेवा प्रकल्पाच्या वतीने करण्यात आले आहे.
ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी काही दिवसापूर्वी अ, Mehkar तालुक्यातून एक वृद्ध महिला माऊली आपल्या आश्रमामध्ये आमच्या आली होती आणि त्यांचं आगमन या ठिकाणी अ, दशरथ वाघ आणि तसेच अ, भाई विजयकांत गवई सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून अ, भोकर या आश्रममध्ये या ठिकाणी आगमन झालं होतं आणि त्यांना अ, त्यांचे मुलं आज आणि त्यांच्या दोन्ही मुली त्यांना आज घेण्यासाठी आलेले आहेत. त्या बातमी अ, ज्यावेळेस त्या आई आपल्या वृद्धाश्रमामध्ये आल्या होत्या त्या टायमाला आपण अ, प्रसारमाध्यमातून जशी बातमी प्रकाशित झाली ती बातमी यांच्या कानावर आल्यानंतर त्यांना ते राहिलं गेलं नाही आणि त्यांनी आज आईला या ठिकाणाहून आपल्या आश्रमातून त्या आईला घेऊन जात आहेत. त्याबद्दल त्यांनी आज लेखी सर्व लिहून दिलेलं आहे आणि अ, आईची चांगल्या प्रकारे काळजी करू आणि आईची अ, दवाखान्याची वगैरे सर्व सेवा करू अशी त्यांनी लेखी हमी या ठिकाणी दिल्यानंतर आज आपण त्यांना आई त्यांच्या सुपूर्द या ठिकाणी करत आहोत. आता तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी काही दिवसापूर्वी ज्या वृद्ध माऊली आल्या होत्या त्यांचे आज अ, दोन्ही मुलं आणि दोन्ही मुली त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. काय झालं होतं तुमचं, काय कशाबद्दल आईला काढून दिलं होतं?
घरगुती वादामुळं.
हां.
घरगुती वादामुळे सांगा ना.
हां, घरगुती वादामुळे.
हां, मग आता आईची अं, काळजी घ्याल व्यवस्थित?
हो, व्यवस्थित.
क कशी कशी काळजी घ्याल तुम्ही?
पूर्णपणे म्हणा.
पूर्णपणे.
सर्व काळजी करसाल ना? हां, बरं. आ- म- माऊली आजी जाते का तुम्ही? तुम्हाला घ्यायला आले पोरं तर जाणार आहे का तुम्ही आता?
हो.
कुठं जाणार आहे?
घरी.
बर, तुमच्या घरी का? बर, तुम्हाला हे सगळं व्यवस्थित सांभाळते ना आता? काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
नाही.
बरं का, बरं का, तुम्ही बी तुम्ही त्याचे लहान मुलगा ना?
हो हो. हो.
बरं, तुम्ही बी चांगली काळजी घेसाल ना?
हो.
बरं, मग काही टेन्शन नाही आता?
काहीच नाही.
बरं, चला.
प्रतिनिधी रवींद्र सुरुशे, Mehkar, Aaple Vidarbha.